यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. Navneet राणांवर मुसलमानांकडून हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. अमरावतीच्या दर्यापूरमधील खल्लार इथली ही घटना आहे. तर हल्लेखोरांना अटक करा नाहीतर हिंदू एकवटतील असा संताप Navneet Rana यांनी व्यक्त केलेला आहे. Navneet Rana यांच्या सभेवर मुस्लिम समाजाने हल्ला केला. दर्यापूर तालुक्यामध्ये खल्लार येथे मुस्लिम समुदायाकडून Navneet Rana यांच्या सभेवर हल्ला करण्यात आलेला आहे. भाजपच्या स्टार प्रचारक त्याचा माजी खासदार Navneet Rana या दर्यापूरचे युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार भाजपा बंडखोर अरुण बुंदिले यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सभेवर मुस्लिम समाजाच्या लोकांनी हल्ला केलाय. सभेमधील खुर्च्या फेकून मारल्या असून पोलीस तक्रार केलेली आहे.
आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो, पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून घाणेरडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझं भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती. तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली, भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला, पण माझे कार्यकर्त्यांना पाहून, मला पाहून जोराजोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले. आणि